आणि ही फुलं वगैरे
माझ्या घरचे सगळं फुला पण माझ्या घरचे.
म्हणजे किती किती इथे भाविक येतात तर हे घेतात? राहू दे राहू दे. भाविक ज्यावेळी येतात हे किती रुपयाचा धंदा होतो?
नाही धंदा जास्त.
नाही धंदा जास्त
सेवा करायला या लागते. होती माझी शेती, तर मग सेवा करायची या लागते, मग बस घेऊन बसते मी.
बसते
कधी 200 रुपये मी रविवार सोमवारी, तर आता रविवार आहे तरी काय पण नाही घेऊन.
नाही. आज येणारच नाही लोक आता, आज येणार नाही, आता संपलं, आता कोण येत नाही आहे.
आज कोणच नाही, आता येणार नाही, आता कोण नाही आहे.
तू गाव कुठे आहे तुझं? चांदीप, शिवनसई.
शिवणचे
विशाल पाटील
विशाल पाटील नाही.
नाही माहिती. मग आता तू दिवसभर इथे थांबणार?
हां, या सांगा भाजीसाठी माझ्या घरची
ते काय तू कुठून आणल्या? अच्छा, म्हणजे तू इथे येऊन बघा, हे आजी 2.5-3 किलोमीटरवरनं इथे येत आहेत. देवाला भाविकांना श्रीफळ वगैरे फुलं वगैरे चढवण्यासाठी विकतायत. तशाच घरच्या शेंगा त्यांनी आणलेल्या आहेत. अशोक, त्या शेंगा वगैरे दाखव शेवग्याच्या.
शेवग्याच्या.
देवाची या दारी उभा क्षणभरी, तेने चारी मुक्ती साधी आल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आजी मुलं बाळं काय करतायत?
तर माझी मुलांना एक पाणी असा तो पाईप घरात घ्यायचा असला घरात.
हां हां, प्लंबर आहे, प्लंबर आहे.
हां, एक माणूस, एक पोरगा मोठा नगरपालित वसईला
वा वा वा. आमच्या वसई विरारला आहे. हां, वसईला आहे.
वसईला
शेतीवाडी किती आहे इथली?
ई होती.
ती बारकी दोन चोंडी दिसतात ती तुमची आहेत. किती होतं भात?
हां, ते सगळं भातच करतात, दुसरा बस गुजरात 11.
होतं फक्त भातच करता? कुठचं का आता? गुजरात 11, गुजरात 11 करता. मग वर्षभर पुरेल एवढा असतो का?
हो, आम्हाला पुरते पुरते आम्हाला खताचं.
पुरतो ना. मावशी तुम्ही इथे राहता की आधी गावात राहताय?
आम्ही पहिले इथं राहायचो.
मग त्यावेळी जनावरं वगैरे यायची भीती?
ए बाबू, जनावराची बात सांगली ना, तर हे बघ इकडं ये शेतीवर अख्खी फेरी दिली ह्यान, अख्खी फेरी मारली रात्रीचे 1-1:30 वाजायला.
हां, पुढे ये रे. अख्ख्या फेरी.
मी एकटीच, हातात काठे, पोरा ही माझी बॅटरी दिलेली अशी करून, त्या हातात ये हातात काठे नाही ये हातात बॅटरी.
हां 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 हम्म,
हां, अख्खी शेती पूर्ण मी ह्यान फिरलो रातचे.
हां
हाय हुई करता आलो घरी ना, बिछाना असा बाहेर काढला, इथं वट्यावर झोपलो.
हम्म,
झोपलो तर मी अशी झोपून असे करून राहिलो, वाघ आला मोठा असा.
हम्म,
हां, तर मला वाटला का आमचा घरचा कुत्रा आहे, <laughs> घरचा कुत्रा आहे.
हां.
मी काय केला, काय रे रूममध्ये तुला कोंडवून ठेवेल तर दरवाजा उचकून बाहेर कसा निघाला, आता तू उभा आहेस तर तू पळशील ना, मी झोपलेला हाव तर वाघ आला तो माझ्यावर उडून पडेल ना, मलाच खाल.
हा.
अशी मी लागलो कराय. असा हात लावला वाघाला, असा हात लावला का जा आतमध्ये तू राही ना, मी बाहेर हाव.
वाघाला? हा.
असा त्याला म्यान असा असा हात होता ना असा, तो असा हात केला म्यान का जा आतमध्ये राही तू, तू उभा आहेस तर तू पळशील ना, मी झोपलेला हाव तर मी कशी पडलो?
हा. हा. मग
मग माना वाघ नाही, वाघ जर आला तो माना ठेवल का खालोच ना.
खाई जागेवर.
तर तो इथं असा म्हणजे असा केला म्यान तर असा हात लागला, जरू कसा झाला. बघता मी काय आहे परत असे म्हणजे मपूच मपूच म्यान असा बघला, बघू बघ यो मोठा वाघ. तर माझ्या घरवाल्याला मी कसे करता, माजऱ्या बघाय उठण्या वाघ, माजऱ्या बघाय उठण्या, टाल्या कुठून नाताव, टाल्या कुठून नाताव रातचे.
तुला मग तुला चक्कर बिक्कर नाही आली काय?
काय नाही
तुला भीती नाही वाटली तू?
नाही मला भीती पण नाही वाटली. ये ये वट्यावर या बघ माझा घर आहे.
माहिती आहे मला.
हा तिथं आम्ही असे करून दोघा जण होतो. माझा घरवाला आतमध्ये निघलेला होता, मी फेरी मारून आलो ना अशी रस्त्यावर वट्यावर निघलो.
पण तू रात्री 1-2 वाजता उठली कशाला?
ये फेरी मारायला लागते डुकरांसाठी.
रानडुकरांसाठी फेरी मारावी लागते. शेत आलं होतं कापणीला.
हा कापणीचा.
हा.
तेव्हा मी फेरी मारून ना वट्यावरच झोपले, म्हणजे मला कडका येईल ना, डुकरा उतरतील त्यांचा कडका येईल.
हा.
तर मी बाहेर झोपली वट्यावर. कडका नाही आला तर वाघ आला असेल, तिकून आला का इकून गेला, तो लगे माझ्या जवळच असा करून ना असा हात लावला त्याला म्यान, वाघाला हात लावला म्या ना परत नाचायला लागलो, टाल्या कुठून नाचायला लागलो. घरवाल्याला मी सांगता का उठ ना वाघ बघाय उठ, वाघ बघाय उठ. माझा घरवाला पक्का पिलेल.
पिला होता. मग तो कणाला उठतोय जागेवरचा, तो पिला होता रात्री.
हा दारू नाही नाही उठला, उठतो ना जागेने पडत.
मग <laughs> निंगूत उठला, निंगूत पडला.
हा परत आला आणि मला कसं कुठं वागायचं दाखव, मी टाल्या कुठून नाचाव ना, वाघ कसा माझ्याकडे बघत असा करत, वाघ असा करून बघतो ना, मी टाल्या कुठून दाखव,
<laughs>
टाल्या कुठून नाचायला लागले मी ना, वाघ असा करून बघतो तर मी सांगणार सांग कुठं वाघ आहे दाखव, तर बरं होतं बघ, होतं बघ चाल. हा माझ्या घरवाल्याने दांडू घेतला, अशा दगडी हुकल्या फेकतो, बॅटरी असा मारतो, तिकडं घालवतो, म्हणजे शेपाटतो त्याला शेपाट
शेपाटला त्याला. पण तो तो अगोदरच गेला ना तुझ्या टाळ्या कुठून कुठून तू टाळ्या कुठल्या.
नाही. मस्त बघायला लागलेला असा करून, असा माझे का बघतो, माझे घरवाल्या का नाही बघ ना, माझे कसा करून बघायला लागला, मी नाचायला लागला.
तो भेदारला मनातल्या मनात, वा हे असं काय झालं, ही मावशी का नाचायला लागली?
अरे जाम नाही का आमची मजा ना. मग ना माझा घरवाला लढायला लागला.
हा.
लढायला लागला तर मी काय सांग, तू काय करायला लढतोस? मला मजा वाटली ना, तू लढतोस काय करायला मला सांग.
अशोक भाऊ, असे एक फोटो घ्या आमचा इथं.
आम्ही अशी रात्री बसलो.
हा.
रात्री अशी दोघा विचारला आणि नंतर मग तो काय लागला सांगाय का, तू आज वाघाने तुला धरले असतं, खाले असतं, तर पोरांना मी जबाब काय देतो?
मग?
पोरांना जबाब मी काय देतो असा सांगला.
हा.
मी सांगला, तू कशाला घाबरतो? आपल्याला काय झालेलं तर वाघ आपल्याला नाही खाला ना वाघान.
चल. हट.
म्हणजे वाघान नाही खाला तर तू जबाब देशील पोरांना. आज वाघाने धरले असताना खाले असता तर माझा हाले हाले जीव पोरा काढून घेते. म्हणजे पोरा ही माना मारले असता.
मग पण तुला का निघू, तू बाहेर पडलीस का नाला 1 वाजता? तुला दुसऱ्या दिवशी कळलं असतं ना की शेत रापणीला आहे, शेत कापणीला आहे, डुकर नाही आहे.
चल.
तू 1 वाजता डुकर बघायला गेली होती बाहेर की डुकराची शिकार करायला?
हा का करायला गेल तुम्ही?
हाका करायला गेली होती.
मग ना 3 दिवस गेला नाही. ये बाजूला बघ, पोरगी धरली ती.
हा, पेपरला आलं होतं.
आलं होतं ना? मग तेच वेळेला काय नाही माना केलं वाघाने.
पेपरला आलं होतं.
मस्त वाघ.
वा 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 वा.
असा हात लावला म्यान, असा केला त्याला वाघ.
<laughs>
जा होते घरात आली पण मी घाबरत नाही.
मग रात्री आता कोण देवावर विश्वास आहे.
विश्वास आहे, विश्वास आहे.
आता रात्री कोण नसतं इथे, येत नाही ना रात्री?
पूर्ण. आता नाही येत. आता घरी जाता. मग घरचे सकाळी येतो आणि रोज इथं बसतो.
ते जेवायला देतात तुला?
जेवायला मी जेवतो. मी डब्बा आणतो, कधी भंडारा असला त्याच्यात जेवतो.
हा डबा आणलाय?
अजून आज रविवार ना, भंडारा असतील ना. आज भंडारा कोण नाही, मग आता इकडे जेवायचं.
हा, म्हणून तू आले. बरं बरं, चल येतो तुला परत भेटायला.
मग कधी माझी शूटिंग काढली बघ बरं.
हा. दे रे इथे शूटिंग दाखवा मावशीची आमच्या.
<laughs> घे घे खा.